नमस्कार मंडळी, आज आपण नवरात्री विशेष झटपट आणि जाळीदार असे उपवासाचे डोसे बनवणार आहोत. हे डोसे बनवण्याकरिता साबुदाणा किंवा वरई भिजवण्याची गरज नाही. अगदी इन्स्टंट असे हे डोसे बनवून तयार होतात. डोस्यांबरोबर खाण्यासाठी इथे एक चटणीसुद्धा बनवलेली आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात अगोदर इथे मी गॅसवर एक पॅन ठेवलेला आहे, त्यामध्ये एक कप वरई घेतलेली आहे. अर्धा कप इथे मी साबुदाणा घेतलेला आहे. हा कच्चा साबुदाणा आहे. वरई आणि साबुदाणा मी एका कॉटनच्या कपड्यावरती स्वच्छ पुसून घेतलेला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा कप शेंगदाणे घालायचे आहेत आणि हे सर्व साहित्य आपल्याला थोडंसं भाजून घ्यायचं आहे. अगदी दोन ते तीन मिनिटांसाठी हे भाजून घ्यायचं आहे. इथे बघू शकता छान असं हे भाजलं गेलेलं आहे. आता गॅस बंद करून घेऊयात आणि सर्व साहित्य आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि पूर्णतः आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे. साहित्य इथे थंड होण्यासाठी मी ठेवलेलं आहे. आता हे सर्व थंड झालेलं आहे. हे आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण काढून घेऊयात. इथं मी छोट्या मिक्सरच्या भांड्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे वरई साबुदाणा अगदी व्यवस्थित बारीक वाटला जाईल. तर इथं बघू शकता छान असं मी बारीक हे वाटून घेतलेलं आहे. आता हे सर्व मिश्रण आपल्याला एका मिक्सरच्या मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. इथे मी चार हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि एक कच्चा बटाटा घेतलेला आहे किसून. तो पाण्यामध्ये ठेवला होता जेणेकरून तो काळा होणार नाही. बटाट्यामधलं सर्व पाणी निथळून आपल्याला ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि इथं मिरच्यासुद्धा घालून घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला इथे चार चमचे फ्रेश दही घ्यायचं आहे, ते सुद्धा या मिश्रणामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे. दही घातल्यामुळे डोसे अगदी छान मऊसूत होतात आणि कुरकुरीत सुद्धा होतात. त्यानंतर हे मिक्सरला पाणी घालून वाटून घ्यायचं आहे. इथे बघू शकता अशा पद्धतीने मी वाटून घेतलेलं आहे. आता हे बॅटर आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी घालून बॅटरमध्ये ओतून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि बॅटरची कन्सिस्टन्सी अगदी डोशाची असते त्या पद्धतीने आपल्याला करून घ्यायची आहे. तर इथं बघू शकता अशा पद्धतीची आपल्याला कन्सिस्टन्सी हवी आहे. डोस्याचं बॅटर इथे तयार झालेलं आहे. आता आपण डोस्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून घेऊयात. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची घेतलेली आहे, चिरलेली कोथिंबीर, शेंगदाणे घेतलेले आहेत भाजून. त्यानंतर फ्रेश दही घालायचे आहे, यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडंसं पाणी घालून ह्याला छान असं वाटून घ्यायचं आहे. अगदी व्यवस्थित असं वाटलं गेल्यानंतर एका बाउलमध्ये काढून घेऊयात. अगदी परफेक्ट अशी चटपटीत अशी ही चटणी बनवून तयार होते. अगदी चटपटीत अशी ही डोस्याबरोबर खाण्यासाठी चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण डोसे बनवून घेणार आहोत, तर त्यासाठी गॅसवरती डोसा पॅन ठेवलेला आहे. नॉनस्टिक पॅनचा उपयोग करा. जर तुमच्याकडे नॉनस्टिक पॅन नसेल तर पॅनला थोडंसं तेल लावून ते टिश्यू पेपरने पुसून घेऊ शकता. तर इथं मी बॅटर थोडंसं ओतलेलं आहे. त्यानंतर आपण नेहमी कसे डोसे बनवतो त्याच पद्धतीने याला पळीने एकदम गोल असं फिरवून घ्यायचं आहे. इथे बघू शकता परफेक्ट असे हे डोसे जाळीदार बनून तयार होतात. वरून थोडंसं तूप घालून घ्यायचं आहे आणि तूप घालून भाजल्यामुळे अतिशय छान टेस्ट येते या डोस्यांना. तर एका बाजूने पूर्णतः भाजून झाल्यानंतर आपल्याला हे पलटून घ्यायचं आहे. बघू शकता किती छान याला जाळी आलेली आहे. आपले हे डोसे बनून तयार झालेले आहेत. आता एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊयात. या नवरात्रीमध्ये अगदी परफेक्ट असे जाळीदार झटपट डोसे तुम्ही सुद्धा एकदा नक्की करून बघा. जे कोणी नवरात्रीमध्ये उपवास करतात त्यांच्याबरोबर ही रेसिपी शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. Bye, take care.